जर तारुण्यात म्हटली असती सजना है मुझे सजना के लिए, तर आज त्यांना भारतरत्न भेटला असता. त्यांच्या अंत्यविधीला देशाचा पंतप्रधान सगळी कामं सोडून आला असता? नसता आला. लता दिदींनी त्या काळात वासनेला महत्व दिलं नाही, विकारांना महत्व दिलं नाही, शारीरिक गरजांना महत्व दिलं नाही, त्या काळात अभ्यासाला महत्व दिलं. परिणाम त्या गेल्या, पण त्यांच्या नावानं अयोध्येमध्ये लता दिदी मंगेशकर चौक तयार झाला. आज अयोध्येमध्ये दिदींच्या नावानं चौक उभा राहिला. फेअर अँड लवली लावून नाही मिरवली ती नाही. अहो आज गाण्याचा अभ्यास करणारी लोक आहे ना, साक्षात सरस्वती समजतात लता दिदींना. सरस्वती मोठी मोठी गायक अभ्यास करणारी लता दिदींचा फोटो पुढं रियाज करतात. कधी शक्य झालं? कर्तृत्वाला किंमत दिली. म्हणून स्त्रियांना जो कमी लेखण्याचा आपल्याकडची जी परंपरा आहे किंवा त्यांना एक उपभोगाची वस्तू समजण्याची जी परंपरा आहे ती संपुष्टात आली पाहिजे. लक्षात घ्या, आपण म्हणतो स्त्री पुरुष समानता झाली पाहिजे, स्त्री पुरुष समानता झाली पाहिजे, स्त्री पुरुष समानता झाली पाहिजे. कधीच होऊ शकत नाही, होऊच शकत नाही. कसं का? आता मला सांगा, पुरुष पखवाज वाजवतो, स्त्री पखवाज वाजवते. पुरुष kirtan करतो, स्त्री kirtan करते. पुरुष टू व्हीलर चालवतो, स्त्री टू व्हीलर चालवते. पुरुष सरपंच होतो, स्त्री सरपंच होती. पुरुष डॉक्टर होतो, स्त्री डॉक्टर होते. पण अजून किती वर्ष आपण पुढे गेलो तरी आनंदगाव मधला एखादा माणूस मानणार नाही बा माझा सहावा महिना संपला सातवा चालू झाला. नाही म्हणू शकत, म्हणूच शकत नाही. का? शेवटी समाज निर्मितीची ताकद भगवंताने फक्त त्यांनाच दिलेली आहे. म्हणून इथून पुढच्या काळात आपल्याला जर वाटत असेल या देशात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, तर अगोदर राजमाता जिजाऊ जन्माला घालावी लागेल. स्त्री घडवल्याशिवाय देश घडूच शकत नाही. आणि मायबाप, ही घटना सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज, गोरोबा काका, नामदेव महाराज या संत श्रेष्ठांच्या लक्षात आली की नाही, देशातला अर्धा वर्ग आपण अज्ञानी ठेवतोय आणि त्याच्यामुळं देश मागं राहतोय. सध्या मोदीजींनी सुद्धा मनावर घेतलंय, स्त्रिया पुढं काढायच्या, स्त्रिया पुढं काढायच्या. आता निवडणुकीत त्यांना आरक्षण ठेवू राहिले, प्रत्येक क्षेत्रात त्यांना आरक्षण द्यायचं काम चाललंय. का? देशाला जर महासत्ता बनवायची असेल तर यांचा सपोर्ट घेतल्याशिवाय बनूच शकत नाही. तुम्ही बघा आपल्या तालुक्याचं जे आमदार आहे ना, त्यांच्या दोघांमध्ये समन्वय बघा किती. तालुक्यात जर एका दिवशी वीस लग्न असले ना, वीस, मग एकटा आमदार किती ऍड ऍड करणार आहे लग्न? ती लगेच आमदार ताईला म्हणतंय, ए उद्या काय कर, तुला दहा लग्नांची यादी देतो, दहा लग्न तू अटेंड कर, दहा लग्न मी अटेंड करतो. आमदार दहा लग्नाला जातं आणि आमदाराला शक्य नाही म्हणून ताई आल्या, लोक खुश, दादा नाही आले पण ताईला पाठवलं, मतदारसंघ फिट, कार्यकर्ते खुश. दोघांनी मिळून काम केलं तर बघा शेवटी लोक विचार करतात, जाऊ द्या दादा नाही आले पण ताई आली. परिणाम लोक त्याला पुन्हा साथ देतात, सपोर्ट देतात. आणि ज्याच्यावर साडेसात लाख रुपये कर्ज आहे ते म्हणते न विचारता कुठं गेली होती. म्हणजे लक्षात घ्या आपण कुठं चाललोय. आपण त्यांना कमी लेखत राहू, त्यांना मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करू, त्यांना पुढे येऊ देणार नाही, काम करू देणार नाही, परिणाम लॉस सगळ्यांचाच आहे. एक मानसिकता डेव्हलप झाली पाहिजे आणि ती गरजेचीच आहे. ती जर पुढच्या काळात जर नाही डेव्हलप झाली तर आपण नाही प्रगत होणार, कधीच होणार नाही प्रगत. सातशे वर्षापूर्वी हे साधू संत मायबापांच्या लक्षात आलं की नाही, इथली स्त्री जोपर्यंत प्रकाशात येत नाही, उजेडात येत नाही, तोपर्यंत आपल्याला सामाजिक धार्मिक विकास करणं अशक्य आहे. म्हणून मायबापांनो त्यांनी जगाला आदर्श निर्माण करून देण्यासाठी गंगाखेडमध्ये एका पुरीचा जन्म होतो, अत्यंत ग्रामीण अशा भागात. जन्मताच तिचे आईबाप मरण पावतात. लोक तिला सांगतात, बाई तुझा सांभाळ जर केला तर आता फक्त पंढरपूरचा पांडुरंग परमात्माच करू शकतो, नाही तर तुझं काही खरं नाही. ती पोरगी इतकी आशावादी होती, महत्वाकांक्षी होती. ती पोरगी म्हटली, करल पांडुरंग परमात्मा माझा सांभाळ करल. हा. वारकऱ्यांच्या माग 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 ती पोरगी पंढरपुरात आली.
महत्वाकांक्षी होती. संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या घरी कामाला राहिली दासी म्हणून. दासी भांडे धुणं, कपडे धुणं, सडा टाकणं, गावऱ्या थापणं, दळण कांडण करणं, अशी कामं करू लागली. पण ती कामं करता करता त्या पोरीने स्वप्न मात्र मोठी पाहिली की माझ्या वाट्याला जरी मोलकरणीचं काम आलं असलं तरी भगवत कृपेने मला साधू भेटलाय जो जगामध्ये ज्ञानाचे दीप प्रज्वलित करतोय. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. माझा मालक कीर्तनामध्ये नाचता नाचता जगामध्ये ज्ञानाचे दीप प्रज्वलित करतोय, प्रबोधन करतोय या समाजाचं. तो माझ्या अंतःकरणात ज्ञानाचा दीप का प्रज्वलित करणार नाही? म्हणून पटपट कामं उरकावी. वाट्याला आलेली कामं पटपट उरकून नामदेव महाराजांच्या कीर्तनात जाऊन बसावं. आणि त्या कीर्तनाच्या माध्यमातनं तिने भगवत भक्ती सुरू केली. आणि बघा, संत शिरो नामदेव महाराजांनी तिला फक्त मोलकरणी पुरतं मर्यादित नाही ठेवलं, तर त्या पोरीतली गुणवत्ता पाहिली, तिच्यातली प्रतिभा पाहिली आणि त्या पोरीच्या गळ्यात टाळ दिला आणि तिला मागं उभं केलं. तुम्हाला आम्हाला मानावं लागतं. चहू युगांचा भक्तनामा उभा कीर्तनी आणि पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. आज संत शिरोमणी नामदेव महाराजांचं नाव घेतलं की त्या दासी जनाईचं सुद्धा नाव घ्यावंच लागतं. त्या पोरीला त्यांनी मोलकरीण ठेवली नाही, तर त्या पोरीला संत केलं. दादा इतके अधिकार दिले त्या पोरीला, तिच्यातली गुणवत्ता पाहिली, काय ती रक्ता मांसाची नव्हती, पण जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारे. नामदेव महाराजांनी विचार केला, मी माझ्या मोलकरणीला जर पुढं आणलं तर उद्या जगातल्या लोकांना वाटेल आपण आपल्या पोरींना का पुढं आणू नये, आपण आपल्या सुनांना का पुढं आणू नये, आपण आपल्या नातव नाती ज्या आहेत त्यांना का पुढं आणू नये. मी मोलकरणीला पुढं आणून आदर्श घालून देऊ शकतो. दादा तिला फडाची परंपरा देऊन टाकली डायरेक्ट. इतका मान दिला, इतका मान दिला. नामदेव महाराजांचं kirtan चालू आहे, पुढे पांडुरंग परमात्मा देहभान विसरून नाचतोय आणि कोणी अभंग म्हणायचंय जनाबाई सांगतेय.
नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग.
जनाबाईनेच सांगितलं. <laughs>
नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग.
जनी म्हणे ज्ञानदेवा.
नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग.
हो जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. हो जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग.
जय श्रीराम,
नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग.
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, हो जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग, पांडुरंग.
जय श्रीराम. काय त्या जनाबाईची गुणवत्ता डेव्हलप झाली, काय ती जनाबाई विकसित झाली. संत शिरोमणी नामदेव महाराज kirtan करताय, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा देह भान विसरून पुढे नाचतोय. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानी यांचे राजे टाळ घेऊन उभेत. नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग, आणि जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. म्हणजे आता चाल म्हणायची पाळी तुमची आहे, आता तुम्हाला माने हे ठरवायला कोणाला संधी दिली? जनाबाईला. म्हणजे सातशे वर्षापूर्वी नामदेव महाराजांनी इतिहास घडवून दाखवला, जिथं चूल आणि मुलापर्यंत स्त्री मर्यादित होती त्या स्त्रीला पडा फडाचं प्रमुख नामदेव महाराजांनी पहिल्यांदा केलं आणि तिथून स्त्री प्रकाशात आणण्याचं काम केलं. काही नाही महाराज, यारे यारे लहान थोर याती भलती नारी. नारीचं का शब्द नारी का टाकलं तिथं? तर नारीला येऊ देत नव्हते ना, नारीला माणसातच येऊ देत नव्हते, तिच्यावर अन्याय होत होता, म्हणून तो नारी आणि नर स्वतंत्र शब्द दोन टाकावे लागले. याती भलती नारी नर आणि करावा विचार न लगे चिंता कवनासी. का म्हणावं लागलं? त्या उपेक्षित होत्या. म्हणून अजूनही वारकरी संप्रदाय काही मंडळींनी विचार करावा की जे म्हणतात स्त्रीचं kirtan असेल तर मी येणार नाही, भविष्यात त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. अजून त्या करती नाही तो भाग वेगळा, पण स्त्रीला कमी लेखलं मग गुन्हा दाखल होऊ शकतो दादा. जी पंतप्रधान होऊ शकते, राष्ट्रपती होऊ शकते, जी जनाबाई मुक्ताबाई होऊ शकते, ती kirtan का करू शकत नाही? अहो ते सोडून द्या. अहो जगाच्या बापाला तिचं ऐकावं लागलं, त्या जनाबाईला देव गौऱ्या थापू लागला, दळू कांडू लागला, तिच्या माग माग देव पळाला. अभंगाचं तिसरं चरण.